हॅलो पप्पा, अहो ते तुम्ही प्रॉपर्टी बघायला सांगले ते मी बघून आलो, पण ती ग्रामपंचायत गावठाणमध्ये आहे, त्याचं लोन पण होत नाही आणि रजिस्ट्रेशन पण होत नाही.
प्रॉपर्टी शोधतोयस मित्रा?
हो दादा.
जय मल्हार बद्दल ऐकलेस?
नाही.
जय मल्हार मराठी बिल्डरची प्रॉपर्टी आहे आणि पनवेल मध्येच आहे.
अरे वा.
पण तीस लाखाच्या आतमध्ये.
दादा, पण मी रेंटवरती राहतो.
तुला एक वर्षाचं रेंट सुद्धा दिलं जाईल.
अरे वा, तुम्ही मला दाखवाल का तिकडे घेऊन जाऊ आपण?
हा, आपल्या पनवेल मध्येच आहे, चल तुला दाखवतो.
चला.
दोन हजार पंचवीस संपत आलाय. घर घ्यायचं स्वप्न अजून स्वप्न आहे, तर स्वप्नातलं घर आता प्रत्यक्षात येणार आहे, कारण पनवेल स्टेशनहून दहा मिनिटाच्या अंतरावरती जय मल्हार प्रॉपर्टी घेऊन येत आहे तुमच्या सर्वांसाठी तीस लाखाच्या आत वन बी एच के, ते सुद्धा legal title clear, M S R D C approve, RERA registered, पंतप्रधान आवास योजना सुद्धा आहे. नॅशनलाइज बँकेकडनं नव्वद टक्के लोन होणार आहे. डीमार्ट, स्कूल, कॉलेज, हॉस्पिटल आणि हायवे टच अशी प्रॉपर्टी आहे, तर ही सुवर्ण संधी सोडू नका. खाली दिलेल्या नंबरवर संपर्क करा आणि साईट व्हिजिटला लवकरात लवकर या. यांनी तर बुक केलंय, तर तुम्ही कधी येताय?